Yes sir.
Bhusawal शहरातील सर्व लोकांना जाहीर आवाहन करण्यात येत आहे की सोशल मीडियावर फेसबुक असेल, इंस्टाग्राम असेल, व्हॉट्सअप असेल, ट्विटर असेल किंवा इतर साईट असतील, याच्यावर जे काही जातीय तेढ निर्माण करणाऱ्या ज्या स्टेटस, फोटो, नाहीतर सोशल मीडियावर एखादं रायटिंगमध्ये लिहिलेला असं कोणी जर व्हायरल करत असेल तर कृपा करून कोणी असं करू नका. अशा केल्याने एखाद्या धर्मात जातीय तेढ निर्माण होईल, दोन धर्मात भांडणं होतील, असं कोणीही वक्तव्यसुद्धा करू नका. मी सर्व लोकांना जाहीर आवाहन करतो की असं कोणी वक्तव्य केल्यास त्याच्यावर नक्कीच पोलीस प्रशासनाकडून कडक कारवाई करण्यात येईल. तीन मुद्दे हे झाले. चौथा मुद्दा, येणारे सण उत्सव असतील तर त्याची कायदेशीर परवानगी घेऊन घ्या आमच्याकडून. काही ठिकाणी काय होतं की परवानगी घेतल्या जात नाही आणि मोठा एखादा कार्यक्रम ठेवला जातो आणि नंतर मोठा कार्यक्रम ठेवला की रस्ता ब्लॉक झाला तर मग कोणीतरी रस्ता ब्लॉक म्हणून कंप्लेंट देतात. काही लोकांनी साऊंड सिस्टीम आणलेली असते म्हणून साऊंड सिस्टीमची तक्रार येते. काही लोकांच्या आपसातच आयोजक आणि तिथलाच दुसरा ग्रुप जो असेल त्यांच्यामध्ये वाद होतात, त्या तक्रारी येतात. तर अशा सर्व तक्रारींना प्रतिबंध करण्यासाठी तुम्ही कुठलाही मोठा धार्मिक कार्यक्रम ठेवला, जसं बघा आता मला परत एक पत्रिका आलेली आहे, तर ज्या ठिकाणी मंदिर असेल, मस्जिद असेल, नाही तर इतर कुठेही, पाचवा मुद्दा माझा आता, मंदिर मस्जिद कुठेही असं असेल जिथे आपण साऊंड सिस्टीम, जसा साऊंड सिस्टीम आहे आणि आपण कंटिन्यू वापर करतो, तर त्याची रीतसर जी कंटिन्यू परवानगी असते ती माझी 3 महिन्याची असते. तर 3 महिन्याची परवानगी जिथं कंटिन्यू मंदिर किंवा मस्जिद नाही तर इतर कोणतंही देवाचं जे काही घर असेल, अल्लाचं घर असेल, नाही तर चर्च असेल, नाही तर आपण हे म्हणतो बौद्ध विहार असेल, तर तिथे आपण 3 महिन्याची परवानगी मी एक साथ तुम्हाला देऊ शकतो. ती परवानगी 3 महिन्याची असते. तर तुम्ही रीतसर जर माझ्याकडून तो अर्ज देऊन 3 महिन्याची तुम्ही रीतसर ती परवानगी घेऊन घ्या, म्हणजे तुम्हाला आम्ही 3 महिन्याची ती साऊंड सिस्टीमची परवानगी देऊ.